Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरमध्ये मुसळधार पावसाचा तडाखा. नगरपरिषदेचे सीईओ डॉक्टर मयूर पाटील नागरिकांसोबत थेट पाण्यात उतरले. नवापूरकरांना दिला दिलासा. नवापूर मुख्याधिकाऱ्यांची कर्तव्यनिष्ठ कामगिरी. नवापूर शहरात शनिवारी मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातले. काही तासांच्या पावसाने रस्ते, गल्लीबोळ, वस्त्या पाण्याखाली गेल्या. नागरिकांची घरे जलमय झाली. महिलांचे संसार उपयोगी साहित्य, मुलांचे शालेय साहित्य, दुकानदाराचा माल या सर्वांचे मोठे नुकसान झाले. शहरातील इस्लामपुरा, गढी परिसर, प्रभाकर कॉलनी, मुख्य बाजारपेठ या भागांमध्ये तर परिस्थिती अधिकच गंभीर होती. राष्ट्रीय महामार्गावरील कामामुळे निचऱ्याचा मार्ग बंद झाल्याने नागरिकांची चिंता अधिक वाढली होती. घरे रिकामी करण्याची वेळ आली होती. अनेकांनी आपले साहित्य सुरक्षित ठिकाणी हलविण्याचा प्रयत्न केला, तर काही जणांनी पावसाचे पाणी ओसरण्याची वाट पाहत रात्र जागून काढली. अशावेळी नागरिकांच्या मदतीला तातडीने धावून आले नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील. शहरात हाकारे उठत होते की साहेब कुठे आहेत आणि काही वेळातच डॉक्टर पाटील स्वतः घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी फक्त सूचना देऊन थांबले नाही, तर थेट पाण्यात उतरून नागरिकांना दिलासा दिलाय. पावसामुळे घरात शिरलेले पाणी बाहेर काढण्यासाठी त्यांनी कर्मचाऱ्यांसह पंप लावले. काही ठिकाणी स्वतः पाणी बाहेर काढण्यात मदत केली. नागरिकांची अडचण कमी व्हावी यासाठी ते थेट प्रत्येक गल्ली, प्रत्येक वस्तीत जाऊन पाहणी करत होते. त्यांची ही तत्परता पाहून नागरिक म्हणू लागले, हे खरे अधिकारी आहेत. आजच्या काळात अधिकारी फक्त खुर्चीवर बसून आदेश देतो अशी धारणा असते, पण डॉक्टर मयूर पाटील यांनी ती धारणा चुकीची ठरविली. ते स्वतः संकटाच्या काळात नागरिकांसोबत खांद्याला खांदा लावून काम करत असल्याचे चित्र संपूर्ण नवापूरने पाहिले. हे पहिल्यांदाच नाही की त्यांनी अशी भूमिका घेतली आहे. याआधी मरीमाता मंदिरावर प्रचंड झाड पडले होते. त्यावेळीही त्यांनी कोणतीही भीती न बाळगता घटनास्थळी पोहोचून ते झाड कापले आणि मार्ग मोकळा केला. अशा प्रत्येक प्रसंगात ते नागरिकांच्या मदतीला धावून जातात. नागरिक त्यांच्या या कार्यशैलीबद्दल कौतुकाचा वर्षाव करत आहेत. कोणी म्हणतं, मुख्याधिकारी साहेब आमच्या घरात आले, पाण्यात उतरले, आमच्यासोबत उभे राहिले. कुणी म्हणतं, अशा अधिकाऱ्यांमुळे प्रशासनाविषयी विश्वास वाढतो. खरे तर अशा अधिकाऱ्यांमुळेच नागरिकांना प्रशासन आपलेसे वाटते. सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी आणि सर्वसामान्य नागरिकांनी त्यांच्या या कामाचे अभिनंदन केले. त्यांच्या कर्तव्यनिष्ठा, संवेदनशीलता आणि तत्परतेमुळे ते आज सर्वांसाठी प्रेरणास्थान ठरले आहे. पावसाच्या या संकटात नवापूरच्या नागरिकांचा आधार बनले मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील. अधिकारी असूनही थेट नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, त्यांच्या अडचणी स्वतःच्या अडचणी मांडणारे हे अधिकारी म्हणजेच प्रशासनाचा सकारात्मक चेहरा. खरंच नवापूरकरांना अभिमान वाटावा असे हे मुख्याधिकारी आज शहरभर कौतुकाचे विषय ठरले आहेत.